नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवरायांच्या जीवनातील संघर्ष, दूरदृष्टीवर स्वराज्य स्थापनेमागील त्यांची मेहनत यावर बच्चू कडू यांनी युवकांना संबोधित केलंय. शिवरायांचे जीवन हे प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे सांगत आजच्या तरुणाईने शिवरायांच्या स्वाभिमान, कष्ट आणि नेतृत्वाच्या गुणांचा आदर्श घेतला पाहिजे, असे विचार माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी हिंदवी परिवार आयोजित हिवाळी मोहीम रायगड परिक्रमा ते तळगड या तीन दिवसीय मोहिमेच्या प्रारंभी युवकांना संबोधित करताना केलंय. डॉक्टर शिवरत्न शेटे व दुर्ग अभ्यासक श्रीकांत कासट यांच्या माध्यमातून हजारो युवक एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान रायगड परिक्रमात सहभागी झाले होते. माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे सुद्धा युवकांसोबत ऐतिहासिक रायगडावर या कार्यक्रमात सहभागी झाले होते. तर रायगड किल्ल्याला भेट देण्यासाठी महाराष्ट्रभरातून हजारोहून अधिक युवक एकत्र आले होते. बच्चू कडू यांनी शिवरायांच्या प्रशासनातील पारदर्शकता, लोकाभिमुखता आणि तटस्थ विचारांची उदाहरणे देऊन युवकांना मार्गदर्शन केले. शैक्षणिक अडचणी, बेरोजगारी आणि सामाजिक विषयांवर चर्चा झाली. तर बच्चू कडू यांनी युवकांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा सल्ला देत त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. दौऱ्यांच्या शेवटी गडावर स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करण्यात आला. तर शिवरायांच्या वारसांचा सन्मान राखण्यासाठी पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व बच्चू कडू यांनी युवकांच्या समोर मांडले. रायगडवारी केवळ ऐतिहासिक स्थळाला भेट देणे नव्हे, तर युवकांच्या मनात स्वराज्य, स्वाभिमान आणि सामाजिक बांधिलकीची वीज पेरण्यासाठी प्रभावी ठरली आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमांमुळे युवकांमध्ये नवं चैतन्य संचारलं असून शिवरायांच्या आदर्शावर चालण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. तर या दौऱ्यामुळे रायगडासारख्या ऐतिहासिक ठिकाणांचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले. तर प्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक बदलाची नवी दिशा मिळू शकते हे सुद्धा सिद्ध झाले आहे. यावेळी बच्चू कडू, संजय गोमकाळे, उमेश कपाडे, गणेश उईके, मंगेश लेंडे, आकाश खुरद, मनोज भोजने, स्वप्नील मोहोळ, वैभव कर्डीकर, अभिजित ठाकरे, विशाल आवारे, विवेक सोसे, देवा कडू, हिंदुराज रोडे, आयुष खापरे, संकल्प अढाऊ, समर्थ धर्माडे व हिंदवी परिवार असंख्य सदस्य सहभागी झाले होते.